मंगळवेढा नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीसाठी उभारलेले आहेत. त्यामध्ये कमळ चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदासाठी उभारले सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक दहा मधून उभारलेले आहेत प्रवीण खवतोडे म्हणजे चंकी मेंबर आणि त्यांच्यासोबत काजीताई उभारलेले आहेत घड्याळ चिन्हावरती. तुम्हाला काय वाटतं, युवक आहेस तू, भीमनगरमध्ये कशा पद्धतीने मतदान होईल?
मला तर वाटतं की चंकी मेंबरला, उर्फ मेंबर, मी त्यांना जास्त मताने निवडून देण्याची आमची शक्यता आहे, कारण ते येतीलच जास्त मताने. जास्त म्हणजे पूर्ण भीमनगरच त्यांच्यासोबत आहे, कारण छोट्या मुलाला देखील त्यांनी बघून त्यांना बोलून वगैरे जातात. असं जात नाहीत की ते त्यांच्यापाशी गेली कुणालाही नाराज करत नाहीत. तर तरुण पिढीला ज्यांना कामं नाहीत त्यांना ते कामं लावतात, त्यांना उद्योग म्हणजे काय तर करून देतात ती, असं आहे त्यांचे चंकी मेंबर. त्यांचे कधी दुखत नाहीत कुणाही म्हणा, त्यामुळे समाजाचं प्रेम ही चंकी मेंबरवर आहे.
चंकी मेंबर सोबत या ज्या काजीताई उभारलेत नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया अजित जगताप उभारलेत कमळ चिन्हावरती, या दोघांनाही तेवढ्याच पद्धतीने मतदान इथं होईल का?
हो, जास्त जेवढं चंकी मेंबरला पडतील तेवढं त्यांनाच पडतील.
चांगलं मतदान होईल?
हो, चांगलं मतदान होईल.
चांगल्या मतांनी निवडून येतील का?
हो, चांगलं मतदान येईल, मतदान येतील निवडून.
मंगळवेढा नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये बीजेपी, अजित पवार, राष्ट्रवादी पक्ष असेल, अजित पवारांचा गट असेल आणि महायुतीचे उमेदवार उभारलेत. कमळावरती नगराध्यक्ष पदावरती सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप उभारलेले आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधून प्रवीण खवतोडे म्हणजे चंकी मेंबर उभारले आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत गुलजान काजीताई घड्याळ चिन्हावरती उभारले. तुम्हाला काय वाटतंय की या तिघांना आपण कशा पद्धतीनं मतदान होईल भीमनगरमधून?
मतदान शंभर टक्के होणार आहे चंकी मेंबरला. आणि अं, राहिला प्रश्न प्रभागाच्या विकासाचा, तर त्यांनी आजपर्यंत विकासाच्या मुद्द्यावरतीच ल- निवडणूक लढवलेली आहे आणि शंभर टक्के विकास केलेला आहे. आणि डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा असेल किंवा कंत्राटी कामगारांचा नगरपालिकेतील प्रश्न असेल, ते शंभर टक्के सोडवण्याचा ते प्रयत्न करतील.
चांगलं मतदान या तिघांना पण या प्रभागातून होईल का दहा मधून?
हो, <clears throat> शंभर टक्के होणार.
चंकी दादाच्या कामाबद्दल काय सांगताल? एवढी युवा वर्ग त्यांच्यासोबत काय कशासाठी आहे?
अ, युवा वर्ग कारण की त्यांनी काम पण तसं करतात, कारण की आता भीमनगरमधील अ, युवा वर्ग असेल ते नगरपालिकेमध्ये <clears throat> कंत्राटी कामगार म्हणून आहे, तर ते श- एक नव्वद टक्के मुलं आमचे पेंटिंग काम करतायत, काही सेंटरिंग काम करतायत. त्यांचे एकजुटानं मूठ बांधण्यासाठी किंवा इतर कामं असतील तर ते पूर्ण मार्गी लावतात त्यांनी.
चांगलं मतदान या तिघांना पण होईल का?
हो, शंभर टक्के.
मंगळवेढा नगर परिष परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. बीजेपी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभारलेले आहेत. कमळ चिन्ह घेऊन उभारलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक दहा मधून उभारलेले आहेत प्रवीण खवतोडे आणि फिरदोस काजीताई घड्याळ चिन्हावरती उभारले. तुम्हाला काय वाटतं या तिघांना कशा पद्धतीने मतदान होईल?
एक नंबर होतं.
काय कारण आहे एक नंबर मतदान होण्याचं?
अहो, चंकीदादाचं कामच तसं आहे आणि अजित आप्पाचं पण काम एक नंबर आहे. सगळ्याच्या संपर्कात असते अजित आप्पा, चंकी मेंबर, एक नंबर काम आहे त्यांचं.
चंकी दादाच्या आणि कामाबद्दल तुम्हाला आणखीन काय सांगता येईल?
आणखीन म्हणजे कसं आहे, त्यांनी गटरीची कामं, रस्त्याची कामं आणि दलित वस्तीला जी एक पाण्याची टाकी दिली त्यांनी दीड कोटी रुपयाची मंजूर करून चंकीदादाने. चंकीदादाच्या कामाला म्हणजे नावाजून एक मंत्री होता काय त्यांचं काय मला माहीत नाही, त्यांनी विचारलं चंकीदादाला की चंकीदादा तुमचं काम असं आहे की तुम्ही काय मागा ते देऊ, मला काय नको म्हणले त्यांनी, फक्त मला दलित वस्तीला एक पाण्याची टाकी द्या. त्या टायमाला त्यांनी दीड कोटी रुपयाची टाकी मंजूर केली दलित वस्ती.
म्हणजे विकास प्रिय नेतृत्व आहे, विकासाची कामं खूप करतात.
हो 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 एक नंबर.
चांगलं मतदान होईल का तिघांना पण?
हो, शंभर टक्के, शंभर टक्केच्या वर अजून काय टक्के असेल ते पण होईल.
नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तुम्ही युवा आहे, प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रवीण खवतोडे उभारलेत घड्याळ चिन्ह घेऊन, त्याच्यासोबत काजीताई सुद्धा घड्याळ चिन्ह घेऊन उभारलेत आणि नगराध्यक्ष पदासाठी बीजेपीचं कमळ चिन्ह घेऊन सुप्रिया अजय जगताप उभारलेत. या तिघांना पण या प्रभागातून कशा पद्धतीने मतदान होईल?
खूप पद्धतीने मतदान होईल. आता चंकी मेंबर म्हणतील त्यांच्या मागं पूर्णपणे समाज आहे.
काय कारण आहे इतकी युवा वर्ग चंकी मेंबरला या परिसरामध्ये मानतात? तुला काय सांगता येतील? काही कारण, काही कामं त्यांचे सांगता येतील का?
सांगण्या कामं खूप आहे ते. पहिल्यांदाच मेंबर ह्या <clears throat> दहा नंबर वार्डातून उभा आहे ते. हे जे इथं स्वीकारत असताना सुद्धा गलीला अं, सडकाची कामं असो, गटरीचे असो, अं, मशानभूमी असो, एका माणसासाठी गटर एक कुठंच बघायला भेटणार नाही, फक्त ह्या परिसरात एका माणसासाठी.
आणखीन काय चंकी मेंबरची कामं सांगता येतील की
खूप काम आहे ते, म्हणजे वैयक्तिक आहे ते, सामाजिक आहे ते, सांगण्यासाठी खूप काय आहे.
सामाजिकमध्ये काय सांगाल?
मग अं, सामाजिकमध्ये अं, मशानभूमीचं काम असू द्या, अं, समाज मंदिर असो किंवा संडाशीचं काम असू द्या,
वैयक्तिक काय काय मदत करतात आतापर्यंत इथं परिसरामध्ये त्यांनी काय काय मदत केली?
लग्नाचं असो, म्हणजे सुखात दुःखात कोणतीही अडचण असू द्या, माणूस आवर्जून मेंबरकडे जातो आपल्या हक्काचा माणूस म्हणून.
अजित आप्पाच्या कामाबद्दल काय सांगता येईल का?
त्यांचंही तसं काम आहे तालुक्याच्या दो- ठिकाणी
ह्या दोघांची जय विरोधी जोडी आहे, चंकी मेंबर अजित आप्पा आणि विकास कामात सुद्धा सोबत असतात, काय सांगता येईल?
पूर्णपणे. होय होय, शंभर टक्के ह्या दोघांनी म्हणावा असा विकास केलेला आहे आपापल्या वार्डात.
मग नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा इथं चंकी मेंबर एवढं मतदान होईल का, किंवा काजीताईंना पण त्याच तोडीत मतदान होईल का इथं
होय होय, चंकी मेंबरला जेवढे मतदान होईल तेवढंच मतदान काजीताईंना सुद्धा, त्यांनाही.
नगराध्यक्षांना?
होय, शंभर टक्के.
मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला मावशी सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार उभारलेले आहेत. त्याच्यामध्ये कमळ हे चिन्ह घेऊन नगराध्यक्ष पदासाठी उभारले आहेत अजित पवार यांच्या पत्नी सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक दहा मधून उभारलेले आहेत प्रवीण खवतोडे म्हणजे चंकी चंकी दादा आणि त्यांच्यासोबत काजीताई उभारलेत.
चंकी दादा.
तुम्हाला काय सांगता येईल, या तिघांनाही मतदान इथून कशा पद्धतीने होईल?
आमच्यासाठी तर चंकी दादा देव माणूस आहे.
आणि निवडून आला तरी बी चांगलंच आहे आम्हाला, उलट लय चांगलं.
हा, चांगला देव माणूस आहे आमच्यासाठी. त्यांनी बरेच काम चांगले केलेत आमच्या भीमनगरसाठी. पाण्याची अडचण होती तर पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. परत अजून रस्त्याचं चांगलं काम केलं, गटारीचं वगैरे चांगलं काम केलं. आणि आता या भीमनगरला एक दिवसाआड पाणी होतं, तर आता त्यांनी टाकी आमच्या भीमनगरसाठी एक सेपरेट टाकी बांधली आहे. तर आता आमच्या भीमनगरला चोवीस तास पाणी येणार आहे चंकी दादामुळं.
आणि वैयक्तिकरित्या चंकी दादा काय काय मदत करतात?
म्हणजे आणि आ- वैयक्तिक त्यांनी नड्या अडचणीला उभा राहतात.
सगळ्याच्या
कोण आजारी वगैरे पडू द्या, एका फोन एक फोन केले की त्यांनी लगेच आमच्यापर्यंत त्यांनी येतात. आमच्यासाठी म्हणजे देव माणूसच आहे चंकी दादा.
चंकी दादाला इतकं मतदान होईल का या परिसरातून?
हा, होईल होईल, शंभर टक्के होईल.
चंकी दादालाच होईल का या तिन्ही उमेदवाराला होईल?
तिन्ही तिन्ही उमेदवाराला तिन्ही उमेदवाराला आम्ही समानच मत टाकणार आहे.
महिलांसाठी कोणकोणती कामं करतात चंकी दादा, काय सांगेल?
होय, महिलांसाठी पण त्यांनी काम चांगलं केलेलं आहे. आणि आम्हाला स- बाथरूमची अडचण होती भीमनगरमध्ये, तर त्यांनी सेपरेट बाथरूम सार्वजनिक करून दिले. जेंट्ससाठी सार्वजनिक बाथरूम केलेले आहेत त्यांनी. आणि काम त्यांचं चांगलं आहे चंकी दादाचं. आणि आम्हाला आमचा विश्वास आहे की चंकी दादाच येणार निवडून.
फक्त चंकी दादा येणार का ही तिघं पण येणार आहेत?
हे तिघं पण येणार, तिघं पण उमेदवार येणार. आमचं मत आहे.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय, चंकी दादा उभारलेत,
आम्हाला चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
काय काय विकास कामं त्यांनी केलेली आहेत, तुम्ही काय सांगताल?
विकास कामाचा त्यांनी चांगले रस्ते केले, परत बाथरूम बांधली, आता पाण्याची टाकी केली त्यांनी. चांगले चांगले व्यवस्थित काम आहे त्यांचं. आणि जे तिघं पण येणार त्यांनी, तिघं पण ठाम पण येणार,
त्यांच्यासोबत काजीताई सुद्धा उभारलेत घड्याळ चिन्ह घेऊन. नगराध्यक्ष पदाला सुद्धा अजित आप्पांच्या पत्नी आहेत सुप्रिया जगताप कमळ चिन्ह घेऊन.
तिघं तिघं पण येणार.
या तिघांना इथून प्रभाग क्रमांक दहा मधून मतदान चांगलं होईल का?
होतंय होतंय होय.
चांगलं होईल.
त्याने
महिलांसाठी काय काय कामं दादानं केलीत या ठिकाणी?
दादांनी महिलासाठी मेन बाथरूम बांधली, आता पाण्याचा प्रश्न सोडवला त्यांनी, टाकी पूर्ण झाली त्यांची आणि चालू होणारच आहे त्यांनी. आता आली ना चालू होणारच आहे ती टाकी पण पाण्याची.
मदतीला धावून येतात का दादा?
मदतीला भरपूर मदत होय होतंय.
नक्की मतदान चांगलं होईल का इथून? मंगळवेढा नगर परिषदेची निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट व महायुतीचे उमेदवार निवडणुकीला उभा राहिलेले आहेत. कमळ चिन्ह घेऊन उभारलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी सुप्रिया उर्फ सुजाता अजित जगताप व प्रभाग क्रमांक दहा मधून उभारलेले आहेत प्रवीण खवतोडे म्हणजे चंकी मेंबर व त्यांच्यासोबत उभारलेले आहेत गुलजान काजीताई. घड्याळ चिन्हावरती ही दोघं उभारलेत. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे कमळावरती. प्रभाग क्रमांक दहा मधून कशा पद्धतीने मतदान होईल या तिघांनाही?
तिघांनी आहे ना अनलिमिटेड आम्ही गुलाल आणला, अनलिमिटेड गुलाल. मोबाईल बॅलन्स कसा असतो रिचार्ज आपण, तसं अनलिमिटेड आम्ही गुलाल आणून ठेवले तिघांसाठी. एवढ्या मतांनी निवडून येणार की नाही हे ती आकडा सांगू शकत नाही मी.
काय कारण आहे इतकं चांगलं या तिघांनाही मतदान होईल, काय सांगता येईल तुला?
त्यांचे कामच चांगले आहे ते. आता आपलं आमचे नगरसेवक प्रवीण खवतोडे, आमच्या इथले नगरसेवक नसून ते गेल्या साठेमधून होते, तरी तिथलं नगरसेवक असून ते इथलं काम केले आहेत.
साठेनगरमधून
आमच्या घरापर्यंत ब्लॉकच ब्लॉक ते घरापर्यंत टाकलेलं आहे ते.
Paver block.
हां, ते सगळं ब्लॉक टाकले ते. अजून कुठलंही आपलं रस्ता रस्ता बांधून दिलेला आहे.
युवकांसाठी चंकीदादाची काय कामं तुला आठवतात, काय सांगता येतील? युवकांसाठी काय केलंय?
युवकांसाठी प्रत्येक काम दिलेलं आहे. ज्यांच्या त्यांच्या हातातून जेवढं काम होते ना त्यांनी दिलेलं आहेच. कोणत्या काम असे ना मग ते, पण प्रत्येकाला काय ना काय त्यांना पैसे मिळते या हिशोबाने त्यांनी काम दिलेलं आहेच.
चांगलं मतदान त्यांना होईल का? आणि त्यांची काय विशेष अशी काय तुला कामं सांगता येतील?
तिने बघा माझ्यासाठी पण केलेलं आहे, आमच्या घरच्यासाठी केलेलं आहे, विषय तसं काहीच नाही.
काय काय केलंय, काय सांग?
तसं बघा दवाखाना आजारी पडल्यानंतर तिने पैसे दिले आहेत, शिक्षणासाठी मला पैसे दिले आहेत, तिने मदत केलेली आहे, मग ते आर्थिक मदत केलेली असू दे, मग कुठलं सामाजिक असू द्या, ते केलेलं आहे विषय, त्यात काही नाही.
मदत केलेली आहे, आर्थिक मदत. आणखीन काय सांगता येईल? काय कारण आहे इतकं चांगलं मतदान आहे तिघांना होण्या होण्याचं?
सगळेजण आहे ते ना मिळून आहे सगळेजण, म्हणजे कोणाला मी पण नाही कोणालाच, मग मी एवढ्या पदावर आहे बाबा मला असं मी पण आहे असं काहीच नाही. सगळ्याला आधी जसं की सर्वसामान्य माणसाची धरून त्यांनी चालते ती, आणि त्यांचा त्यामुळे विषय काय त्यांचा बाबा मी मी पण आहे बाबा की हे मी त्यांच्यापेक्षा मी सर्वश्रेष्ठ असं काही नाही.
म्हणून चांगलं मतदान होईल.
हा, चांगलं मत होणार, भरघोस मत निवडून येणार. आणि तिघं पण नगराध्यक्षपदी असणार ते आपले मॅडम जगताप मॅडम, खवतरे मेंबर आणि ते काजे, तिघं पण येणार.
हम्म. काजेताई.